तो 16 वरली पोळी तसंच ते आहे. आणि दुसरे जे आहे ते आदरणीय सोपान काकांच्या नावानं दिला जाणारा हा पुरस्कार आहे. एका ज्येष्ठ भावानं, कारण 300 वर्षाची परंपरा जे घराण्यात चालते त्यांच्याकडून 100 वर्षाची परंपरा जे चालत आहेत त्यांचा केलेला हा सन्मान आहे असं मी समजतो. आणि त्या अर्थाने ज्येष्ठ भावाने कनिष्ठ भावाचं केलेलं हे पाठीवरचं कौतुक आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याप्रमाणे दुसरे असणारे गरड गुरुजी आहेत, अवसर महाराज आहेत आणि तिसरे ढोक महाराज आहेत. यांचंही गुणगान करावं तेवढं थोडं आहे, पण वेळेची मर्यादा आणि बाकीच्याही काही गोष्टी आहेत, मी त्यात फारसं सविस्तरात बोलत नाही, जास्त जात नाही. पण परमात्मा पांडुरंगाची या सर्वांना वारकरी संप्रदायाच्या उदंड सेवेसाठी उदंड आशीर्वाद देतो आणि वाणीला पूर्णविराम देतो.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर अनेक या ठिकाणी प्रवक्ते आहेत. तत्र सर्वांना, बहुतेक लोकांना सायंकाळचं ज्ञानेश्वरीचं प्रवचन आहे आणि म्हणून.